हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना इंगडे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं दुसरं पण चॅनल आहे कमल ब्लॉग. तुम्हाला आवडतील का डेली रुटीन, kitchen cleaning ते व्हिडिओ पाहायला, मार्केट ब्लॉग हे पाहायला आवडतील का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. गौरांश स्कूलला गेल्यानंतर मी कसं किचन आवरते हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. तुम्हाला थोडा बी व्हिडिओ आव आवडला ना नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता मी गौरांशला स्कूलमध्ये पोहोचून आलेली आहे आणि थोडा नाश्ता करून घेतलेला आहे. बघू शकता सर्व आता मी आवरून घेणार आहे. बघू शकता याच्यावरले सर्व मी साईडला ठेवून घेतलेलं आहे. सगळं जे मला घासायचं आहे, जे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे ते सर्व ठेवून घेतलेलं आहे मी. आता दुधाचं भांडं हे पण फ्रीजमध्ये ठेवणार आहे सर्व. याचे मी बघू शकता छानपैकी मी मला कपड्यानं पुसलेलं आवडत नाही आहे. मला असं घासल्यानंतर खूप क्लीन वाटते. मी छानपैकी असं मस्त घासून घेतलेलं आहे. वटा पण असाच मी घासून घेत आहे. लादी जी आहे आपल्या वट्याच्या वर ते पण मी अशीच घासून घे डेली घासून घेते, म्हणून त्याच्यावर डाग डब्बे तुम्हाला दिसणार नाही. बघू शकता छानपैकी इथं मी घासून घेतलेलं आहे आणि पाण्याच्या साहाय्याने मस्त छानपैकी धुवून घेणार आहे मी. आणि कॉटनच्या कपड्याने, कॉटनचा रुमाल ठेवलेला आहे, त्याने मी छानपैकी शिगडी आपली पुसून घेतलेली आहे. बघू शकता ना अर्धा वटा मी साफ केलेला आहे. अर्ध्या वट्यावर मी आता भांडे घासणार आहे. बघू शकता सर्व भांडे मी इथं घासून घेणार आहे. छानपैकी इथं सर्व भांडे माझे घासून झालेले आहेत. आणि तुम्ही तुम्हाला कपडे वाटत असतील पाटी किचनमध्ये कसे कपडे सुकवतात तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा. आता पावसाळा आला आहे, तर मधातला भाग आहे म्हणून तिथं आम्ही दोऱ्या बांधलेल्या आणि रस्सी बांधून तिथं कपडे सुकवत आहे आम्ही छोटे छोटे. आता पावसाळा लागला, सर्वांच्याच घरात असे कपडे सुकवतील. बघू शकता छानपैकी. चला आपण आपल्या किचनच्या इकडे ओढू. बघू शकता छानपैकी इथं मी दोन कात्यांना आपला छानपैकी ओटा क्लीन केलेला आहे. आता दूधवाला आला, मी थोड्या वेळानं तुम्हाला भेटते. बघू शकता दूध घेऊन मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. दोन खात्याच्या छा सायानं छानपैकी मस्त मी असा लादी, किचन वटा, बेसिंग, नळ हे डेली मी घासून घेत आहे आणि छानपैकी वॉश करून घेणार. बघू शकता तुम्ही एकदम स्वस्त. तुम्ही डेली जर हे ठेवलं ना तर किचन वटा एकदम क्लिनिंग क्लिनिंग राहीन. कशी वाटलं माझं डे किचन क्लिनिंगचं रुटीन हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला सबस्क्राईब करा.
असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का डेली रुटीनचे, तर हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकता इथं माझं सर्व kitchen cleaning झालेलं आहे. भांडे घासून मी एका साईडला ठेवलेलं आहे. थोड्या वेळाने ते रॅकमध्ये लावून घेणार आहे. गॅस ओटा बघू शकता किती चकाचक झालेला आहे. इथे मी दोन टोप पाण्याचे भरून ठेवलेलं आहे. ते पाणी आम्ही गरम करून पितो. तब्येत थोड्याशा डाऊन आहेत ना, म्हणून हे पाणी आम्ही गरम करून ठे पितो. चला मी हे पाणी आता तोपर्यंत गरम करून घेत आहे आणि एका इकडे मी एका टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सरप टाकून जे आपण kitchen cleaning चपातीसाठी जे कपडे वापरतो ना, ते मी या उकडीच्या पाण्यामध्ये सरपच्या पाण्यामध्ये छानपैकी ते शिजून घेणार आहे. म्हणजे थोडेसे गरम करून घेणार आहे. गरम केल्यानंतर ते छानपैकी मस्त याला ब्रश लावायची गरज नाही, खूप फक्त हातानंच थोडंफार असं घासलं ना हलक्या हाताने तरी आपले कपडे एकदम क्लीन निघतात. बघू शकता याचं किती घाण पाणी चाललेलं आहे. हे डेली तुम्ही तुमच्या हाताला ठेवा. हे कशी वाटली ही टीप हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे डेली मी करते. माझं सर्व काम झाल्यानंतर मी हे कपडे सर्व म्हणजे असं गरम पाण्यात भिजू घालते. त्याच्यानंतर बघू शकता छानपैकी बघू शकता मी याला ब्रश पण लावत नाही. छानपैकी हलक्या हलक्या हाताने मी कपडे धुवून घेत आहे. सर्व कपडे एवढे क्लीन निघले की तुम्ही चॉक होणार बघून. बघू शकता इथं माझे सर्व कपडे धुवून झालेले आहे. बघू शकता रुमाल किती क्लीन निघलेला आहे. मी सर्व दाखवते तुम्हाला कपडे किती क्लीन निघलेले आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला डेली व्हिडिओ पाहायला येतील. अतिच व्हिडिओ मी समाप्त करते. व्हिडिओ तुम्हाला थोडा आवडला ना व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.